श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली आज तुमच्यापर्यंत तुम्हाला काहीतरी महत्त्वपूर्ण सांगण्यासाठी आले आहेत. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाला ऐकण्याचे धैर्य जो कोणी ठेवेल त्या देव त्याला आशीर्वाद प्रदान करतील, त्यामुळे त्याच्या मोठ्या इच्छा पूर्ण होतील. तुम्ही जर स्वामींची आज्ञा म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर तुम्ही ते इच्छिलेले सर्व काही प्राप्त कराल. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या बाळा, तू माझ्या दृष्टीने नीतिमान आहेस. हे तुझ्या आत खोलवर जाण्यासाठी वेळ आली आहे. तुमची चूक नाही, तुमचे हृदय तुम्हाला दोषी ठरवू शकते, परंतु मी तुमच्या हृदयामध्ये मोठा आहे आणि मला सर्व गोष्टी माहीत आहेत. मी तुमचा देव, तुमचा परमात्मा आहे. बाळा, फक्त ते वाईट दिवस आठवण ठेवू नकोस, तर ते तुमच्या हृदयातल्या फक्त तुमच्या अपयशाचे दिवस आठवतात. पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून दूर नेऊ इच्छितो आणि तुमच्या हृदयाला स्वच्छ आणि खूप काही प्रेमळ बनवू इच्छितो. जर तुम्ही तयार असाल, सज्ज असाल तर होय, मी प्रेमळ बनू इच्छितो असे कमेंटमध्ये लिहा. काही लोकांनी क्षमा करण्यास नकार दिला तर काही फरक पडत नाही, कारण या सृष्टीत कणाकणात परिवर्तन हेच संसाराचा नियम आहे. तुमच्यामध्ये एक परिवर्तन घडत आहे जे तुम्हाला आणि तुमची परिस्थिती बदलत आहे. संक्रमण झाले आहे, प्रमोशन होणार आहे आणि तुम्ही बरे होणार आहात. तुम्ही ज्या अपेक्षा ठेवत आहात ते तुम्हाला चिंतेपासून दूर नेईल. बाळा, तू माझी सेवा किती मनापासून करत आहेस हे मी जाणतो. माझ्या सेवेचे फळ म्हणून नाही, तर माझा आशीर्वाद म्हणून तुझ्याकडे आता काही आठ दिवसात जे काही येणार आहे त्यात मग ती आनंदाची बातमी असो, तुला धनसंपदा प्राप्त होणे असो किंवा काही आर्थिक चमत्कार तुझ्यासोबत घडणे असो, ते सर्व काही माझे आशीर्वाद म्हणून स्वीकार करायला विसरू नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यातील आत्मा भूतकाळातील सर्व कचरा आणि घाण काढून टाकत आहे. ते म्हणजे तुमच्या मनात साठवलेले नकारात्मक विचार, कुणाबद्दल असलेले द्वेष, वाईट विचार, ते सर्व काही तुमच्यातून काढून टाकणारे माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्हाला पूर्णपणे शुद्ध आणि पवित्र करण्यात येत आहे, कारण तुम्ही देवी ऊर्जेने परिपूर्ण व्हावे अशी देवाची तुम्हाला आज्ञा आहे आणि देव तुम्हाला त्याप्रमाणे पवित्र आणि शुद्ध करू इच्छितात. जर तुम्ही देवाचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर या क्षणाला स्वामी मी तुमचे प्रिय बाळ असे कमेंट करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनातील जे काही खोलवर रुजलेले आहे, जे नकारात्मक आहे, तुझ्यासाठी ते अडथळे निर्माण करत आहे, तुझ्यासाठी ते समस्या निर्माण करत आहे, मी तुझ्यातून काढून टाकू इच्छितो. माझे आशीर्वाद तुला परिपूर्ण करण्यासाठी येत आहेत. तुझे काही शब्द बोलत आहे आणि जे माझे बोल ऐकत आहेत त्यामुळे तुझे मन, जीवन पवित्र होईल आणि तुझे अंतःकरण देखील शुद्ध होईल. परमात्मा तुझ्यासाठी कार्य करत आहे. विसरू नकोस, देवाचे अफाट अनंत कार्य तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे. तुम्ही ज्या दिशेने कार्य करून पुढे जाऊ इच्छिता त्यात तुम्हाला भरघोस यशाची हमी देव देत आहेत. जर तुमच्या मनात या क्षणाला देखील काही चुका आणि काही गैरसमज असतील तर ते या क्षणाला तुमच्या मनातून काढून टाका, कारण दैवी आशीर्वाद तुमच्या दिशेने जेव्हा येतात तेव्हा तुमच्यासाठी असे अनेक आशीर्वाद आणि चमत्कार येऊ लागतात ज्यावर तुमचा काही पण विश्वास देखील बसत नाही. पण ते येणारे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्यासाठीच घडत आहेत हे विसरू नका. देवाची ती योजना आहे, काहीतरी मोठे करून दाखवण्यासाठी केली आहे. काही कार्यात तुम्हाला मोठे यश प्राप्त होणार आहे, तेव्हा संयम बाळगा. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यातूनच तुम्हाला मोठे होण्याची संधी देव देऊ इच्छितात. जर तुम्ही ती संधी प्राप्त करू इच्छित असाल तर या क्षणाला मनापासून, श्रद्धेपासून होय लिहा. स्वामी मी ती शक्ती स्वीकार करतो असे टाईप करा. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रभावी होत आहे. अगदी या क्षणाला देखील जे कोणी काही नकारात्मक विचार करत आहेत आणि हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनातील ती नकारात्मकता दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला ऐकायला सुरुवात करतील त्या क्षणापासून त्यांच्या मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागेल. त्यांना जिथे जिथे आजपर्यंत अडल्यासारखे भासत होते, त्यांचे कठीण कार्य त्यांना वाटत होते, पण आता इथून पुढे ते कठीण कार्य देखील त्यांच्यासाठी सहज आणि सोपे होईल. कारण स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला दैवी ऊर्जा प्रदान करून तुमच्या कार्यातील ते अडथळे दूर करतात आणि स्वामींचा आशीर्वाद तुम्हाला पवित्र करतो, ऊर्जावान करतो. जर तुम्ही श्रेष्ठ बनत असाल, जर तुम्ही श्रेष्ठ बनू इच्छित असाल, देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होऊ इच्छित असाल तर या क्षणाला या संदेशाला लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना ज्यांना याची आवश्यकता आहे त्यांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्यवंत आणि भाग्यवंत व्हाल, कारण देवाची ऊर्जा प्रत्येकाला प्राप्त व्हावी जर तुमच्याही मनात असेल तर नक्कीच शेअर करा. जिथे कुठे हे परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेले संदेश ऐकले जातात तेव्हा ब्रह्मांडाची दिव्य शक्ती तुम्हाला कुठून आणि कशा प्रकारे मदत करेल हे सांगता येत नाही. कारण प्रत्येक कणाकणात देवाचे अस्तित्व आहे, देवाची ऊर्जा आहे. देवाची ऊर्जा ब्रह्मांडात सतत अविरत आहे, ती अखंड आहे. तेव्हा तुम्ही ती अखंड ऊर्जा प्राप्त करण्यासाठी आणि आपले कार्य पूर्ण करण्यासाठी, देवाला ऊर्जा मा- मागण्यासाठी देवाचे हे संदेश ऐकत जा आणि देवाचे नामस्मरण करत जा. देवामध्ये तुम्ही जितका वेळ द्याल, जितके तुम्ही पूजा करतात, जितके तुम्ही नामस्मरण करतात, तितकेच तुम्ही पापापासून दूर जातात. चांगले कर्म तुमच्या हातून घडू लागतात आणि तेच तुमच्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे ठरतात. जे कोणी देवापासून घाबरून खूप काही लांब पळतात त्यांना देव सांगतात की माझ्यापासून लांब पळणे थांबवा, कारण मी तुमचा पिता परमेश्वर आहे, मी तुमचा भगवंत आहे. तुम्ही जेव्हा मला माऊली रूपात हाक मारता तेव्हा मी माऊलीचे रूप घेऊन तुमच्या पुढे येतो. तुम्ही जेव्हा मला स्वामी रूपात पाहू इच्छिता, भगवंताच्या रूपात पाहू इच्छिता, तेव्हा मी तुमच्यासमोर देव रूपात येतो, स्वामी रूपात येतो. जर तुमची कठीण इच्छा आहे, पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत, तर देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी ऊर्जेने भरलेला अद्भुत चमत्कारिक संदेश ऐकत आहेत, तर त्यांच्या आयुष्यात काही काळातच त्यांना मोठा आर्थिक चमत्कार प्राप्त होणार आहे. बाळा, माझे आशीर्वाद तुझे कल्याण करणारे आहेत. तुझ्यासाठी एक मोठा आर्थिक चमत्कार घडणार आहे. येणारे आठ दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभफळ देणारे आहेत. जे कार्य तू केले आहे त्या कार्यातून तुला आता मोठा नफा प्राप्त होण्याचा, शुभफळ प्राप्त होण्याचा काळ जवळच येत आहे. तुझ्या मनातली ती चिंता दूर होईल. तुझी आता काळजी नष्ट होईल. स्वामींचे आशीर्वाद तुमचे कल्याण करतील, कारण आता तुम्ही ते प्राप्त करा. त्यामुळे तुम्हाला ज्या गोष्टींची कमतरता मागील काळात होती त्या आता पुढील जीवनात कमी कमी होताना दिसून येतील आणि एक दिवस त्या कमतरता नष्ट केल्या जातील, कारण देवाची देवी आशीर्वाद तुम्ही प्राप्त करत आहात. तुम्ही स्वामींचे आणि देवाचे ध्यान करत आहात. चांगले कर्म तुम्ही आयुष्यात जोडून घेत आहात. देव ते पाहत आहे. देवापासून तुमचे कुठलेही कार्य लपलेले नाही. तेव्हा मनापासून देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. देवाची अनंत अफाट ऊर्जा सतत तुमच्याकडे प्रवाहित होऊन तुमचे जे कार्य आजपर्यंत घडत नव्हते ते देखील घडताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामींची देवी ऊर्जा मला हवी आहे असे टाईप करा. स्वामी माझ्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद, प्रगती आणि ते खूप काही समाधान ज्याची तुम्ही अपेक्षा देवाकडे करत आहात ते तुम्हाला प्राप्त होऊन तुमचे मन आनंदित होईल. तुम्हाला ते समाधान नक्कीच मिळेल. स्वामींची दिव्य शक्ती मला हवी आहे असे कमेंट करा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना. तुम्हाला आनंदाची बातमी देऊन तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीच्या दिशा देवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.